भारत ही जगातली सर्वात मोठी लोकशाही असणारा देश आहे. लोकशाहीचा विचार भारताने कुणाकडूनही उसणा घेतलेला नाही. या देशाच्या संस्कृतीमध्ये लोकशाही रुजलेली आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हीच लोकशाही टिकवण्यासाठी भारताने दिवसरात्र मेहनत घेतली. सार्वत्रिक निवडणुका हा कुठल्याही लोकशाहीचा पाया आहे. या निवडणुका मुक्त आणि निष्पक्ष पद्धतीने झाल्या तरच लोकशाही टिकून राहते. याच पार्श्वभूमीवर भारतामध्ये एकोणीसशे एकावन्न सालापासून निवडणुका होत आहेत. या निवडणुकांमध्ये सुरुवातीपासूनच बॅलेट पेपरचा वापर केला जात होता. यामध्ये हव्या त्या उमेदवाराच्या नावासमोर शिक्का मारत हवा तसा उमेदवार निवडण्याची मुभा आपल्याला होती. परंतु यामध्ये बऱ्याच अडचणींचा सामना आपल्याला करायला लागायचा. पेपर बॅलेटसाठी होणारा खर्च, बोगस मतदान, बूथ कॅप्चरिंग यामुळे निवडणुकीच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित केले जायचे. काळ बदलत गेला आणि या सगळ्यावर तोडगा म्हणून ईव्हीएमचा जन्म झाला. evm म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. भारतामध्ये ईव्हीएमच्या वापराला केव्हापासून सुरुवात झाली? या तंत्रज्ञानाचे जनक आहे तरी कोण? evm खरंच हॅक केलं जाऊ शकतं का? जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. एकोणीसशे सत्याहत्तर सालापासूनच निवडणुकांमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर केला जावा या संदर्भातील विचार विमर्श केला जात होता. एकोणीसशे ऐंशी पर्यंत त्या संबंधित पहिलं मॉडेल तयार करण्यात आलं. एकोणीसशे ब्याऐंशी साली केरळमधल्या परवूर विधानसभेच्या निवडणुकीत पहिल्यांदा ईव्हीएमचा वापर करण्यात आला. परंतु एका न्यायालयीन खटल्यामुळे ईव्हीएमच्या वापरावर बंदी घालण्यात आली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली प्रायोगिक तत्वावर पंचवीस मतदारसंघांमध्ये ईव्हीएमचा वापर करण्यात आला. अखेर दोन हजार चार सालच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पहिल्यांदा देशभरात ईव्हीएमचा वापर करण्यात आला. आता जाणून घेऊया ईव्हीएमच्या तंत्रज्ञानाविषयी. I I T बॉम्बेच्या ए जी राव आणि रवी पुविया यांनी हे तंत्रज्ञान विकसित केलं आहे. एका evm मध्ये दोन युनिट असतात, एक बॅलेट युनिट आणि दुसरं कंट्रोल युनिट. बॅलेट युनिटच्या माध्यमातून मतदान करता येतं, तर दुसऱ्या बाजूला कंट्रोल युनिटमध्ये मतं नोंदवली जातात. या मशीनची निर्मिती करत असतानाच त्यांचं प्रोग्रॅमिंग केलेलं असतं, जे नंतर कधीही बदलता येऊ शकत नाही. ब्लूटूथ, इंटरनेट किंवा साध्या युएसबी केबलच्या वायरने सुद्धा तुम्ही ईव्हीएमशी कनेक्ट होऊ शकत नाही. साडेसात व्होल्टच्या बॅटरीवर evm machine काम करत असतं. एका ईव्हीएमची किंमत ही जवळपास साडेदहा हजार रुपये इतकी असते. ईव्हीएमद्वारे केलेल्या मतदानामध्ये पारदर्शकता यावी म्हणून दोन हजार अकरा साली व्हीव्हीपॅट म्हणजेच वोटर व्हेरीफाईड पेपर ऑडिट ट्रायलची निर्मिती करण्यात आली. मतदान करणाऱ्या व्यक्तीला आपलं मत नेमकं कुणाला जातंय हे कळण्याचा मार्ग यामुळे मोकळा झाला. मतदानाच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाकडून ईव्हीएमच्या वापराबाबत गुप्तता पाळली जाते. सुरक्षिततेचं कवच असून सुद्धा ईव्हीएमच्या वापराबाबत वेळोवेळी प्रश्न उपस्थित करण्यात आले.
निवडणूक आयोगाने दोन हजार सतरा साली evm हॅक करून दाखवण्याचं आवाहन केलं होतं, परंतु भारतीय बनावटीच्या या ईव्हीएमला कुणीही हॅक करू शकलं नाही. भारतीय बनावटीच्या ईव्हीएमचा वापर नेपाळ, भूतान, नमिबिया, केनिया या देशांमध्ये केला जातो. आशिया आणि आफ्रिकेतील इतर अनेक देशांनी भारतीय बनावटीच्या ईव्हीएमची मागणी केली आहे. राजकीय पक्षांनी ईव्हीएमच्या बाबतीत कितीही आरोप प्रत्यारोप केले असले तरी पारदर्शकतेचा सर्वोत्तम पर्याय म्हणून आजच्या घडीला ईव्हीएमकडे बघितलं जातं. निव्वळ सत्ता स्वार्थ न बघता, चुकीची माहिती न पसरवता तंत्रज्ञानाचा शाश्वत विकास आपण स्वीकारायला हवा. ईव्हीएमची ही रंजक सफर तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.